महायुतीच्या महाविराट सभेला व्यासपीठावर उपस्थित Shivsena चे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे,
हे मला तरी मग recording चालू आहे,
Republican Party of India Athawale गटाचे सन्माननीय अध्यक्ष
रेकॉर्डिंग चालू आहे.
खासदार रामदासजी आठवले,
हळू यार, हळू हळू.
या व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय श्री विनायक मेटे, थोड्याच वेळात या ठिकाणी गोपीनाथ मुंडेजी उपस्थित होणार आहेत. या व्यासपीठावरील महायुतीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी, या महायुतीच्या विराट सभेकरता उपस्थित असलेले आपण सर्व रायगड आणि रत्नागिरी या दोन जिल्ह्यातील रायगड मतदारसंघ वासीय मतदार बंधू आणि भगिनींनो,
हा, एक मिनिट, एक मिनिट थांब, एक मिनिट. हे लाव ना,
आज 29 तारीख,
हलवू नको.
आपल्या मतदारसंघाची अधिसूचना आजच जाहीर झाली.
त्याला विचार करतो. हॅलो, हा
24 एप्रिलला मतदान होणार आहे आणि ज्या दिवशी या मतदारसंघाची अधिसूचना जाहीर झाली त्याच दिवशी या महायुतीची विराट महासभा या अलिबागमध्ये या ठिकाणी संपन्न होते आहे.
ओके. थांब ना, थांब ना, पटकन मार. ऑडिओ का लेवल बढ़ाने का. ते बूम काढ ना, बूम काढ ना, ते बूम पक.
आणि या विराट महासभेला
एक आहे असं पकड.
उपस्थित असलेल्या रायगडवासियांच्या वतीनं,
पकडून घे ना. हा, एक मिनिट,
रायगडच्या मतदारांच्या वतीनं मी आज महायुतीचे नेते उद्धवसाहेब ठाकरे यांना तुम्हा सर्वांच्या वतीनं आज या ठिकाणी वचन देतो आहे की आजची विराट महासभा या महायुतीचे उमेदवार आनंत गीते यांची विजयाची सभा ठरल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
एक मिनिट थांब, एक मिनिट. फास्ट फोन थांब ना बाय, थांब थांब जरा, 2 मिनिटं थांब जरा. हो ना, आता महत्वाचं चाललं तेव्हा यार तू हे करतोय. अरे काय झालं तिकडे? तू आपलं भेटेल नाही तर मग रेकॉर्डिंग महत्वाचं का हे महत्वाचं आहे यार? मला समजत नाही. एखादं काय गेलं मला असं शेक
अजूनही लोंढेच्या लोंढे येत आहेत,
आम्ही बघ ओबीला फोन लाव ना, ओबीला, ओबीला फोन लाव ना, ओबीला, ओबीला.
रस्ते तुडुंब भरलेला आहे, अख्खा अलिबाग शहर ठप्प झालेला आहे. लोंढेच्या लोंढे येत आहेत, हे मैदान आपल्याला पुरणार नाही. असंख्य अजून रस्त्यावर आहेत. ट्रॅफिक कितीतरी लांबपर्यंत ट्रॅफिक झालेलं जाम.
नाही नाही जात ना.
खरं म्हणजे ही सभा ही महायुतीची कोकणातली पहिली सभा आहे
थांब थांब, मी काढतो, आरामात काढतो, थांब थांब. हॅलो, हा
आणि महायुतीच्या या पहिल्या सभेचा मान
इनपुटवाला सांग ना. अच्छा
या अलिबागच्या या कॉलेज मैदानानं मिळवलेला आहे. आपल्या अलिबागनं हा मान मिळवलेला आहे.
अमेय भाऊ, हे घे. इनपुटला सांग, तो नागपूरचं चालू आहे.
इथे यायला अजूनही काही नेते आपल्या या ठिकाणी येणार आहेत
इनपुटला सांग ना.
आणि त्या दरम्यान अनेक पत्रकारांनी काही प्रश्न मला केले. अनेक चॅनल्स आहेत इलेक्ट्रॉनिक मीडियाची या ठिकाणी उपस्थित आहेत. ही सभा लाईव्ह जाते आहे संपूर्ण चॅनल्सवरती.
चालू नको, त्याच्यात ते त्याच्यात नाही द्यायचं.
Maharashtra ही सभा पाहतोय आणि म्हणून अनेकांनी या चॅनल्सवर प्रश्न विचारले की ते साहेब, मागच्या वेळेला शेका पक्ष तुमच्या बरोबर होता आणि त्यावेळेला 15व्या लोकसभेला आपण 1.5 लाखाच्या मताधिक्यानं निवडणूक जिंकलात. यावेळेला शेका पक्षानं स्वतंत्र उमेदवार उभा केला आहे. या निवडणुकीवर काय परिणाम होईल?
त्याला काढायला नाही, लाईव्ह चालू आहे,
मागच्या वेळेला शेका पक्ष आपल्या बरोबर होता.
तो साईडला गेला तरी.
15व्या लोकसभेच्या आपल्या यशामध्ये, विजयामध्ये निश्चितपणे त्यांचा सहभाग होता आणि म्हणून त्या सहभागाबद्दल या व्यासपीठावरून मी त्यांचे ऋण व्यक्त करतो, त्यांचे उपकार व्यक्त करतो. हे उपकार आपल्याला नाकारता येणार नाही, विसरता येणार नाही की निश्चितपणे 15व्या लोकसभेच्या आपल्या यशामध्ये शेका पक्षाचा सहभाग होता. यावेळेला शेका पक्षानं स्वतंत्र उमेदवार उभा केलेला आहे. मी जाहीर केलंय की ज्या दिवशी उमेदवारी अर्ज भरेल त्या दिवशी मी शेका पक्षाचे नेते जयंत पाटील यांचे आभार मानण्याकरता मी त्यांच्या घरी जाणार आहे, त्यांनी केलेल्या 15व्या लोकसभेच्या सहकार्याबद्दल. पण आज या सागरासारख्या पसरलेल्या या विराट जनसागराच्या समोर तुमच्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी जे मी पत्रकारांना उत्तर दिलं ते तुमच्या विश्वासावर दिलेलं आहे, या रायगडच्या जनतेच्या विश्वासावर दिलंय. मागची लोकसभा 1.5 लाखाने आपण जिंकलो, ही 16वी लोकसभा 2 लाखापेक्षा अधिक मताधिक्याने जिंकल्याशिवाय राहणार नाही.
महायुतीचा रायगडच्या जनतेवर पूर्ण विश्वास आहे. रायगडची जनता विश्वासाने महायुतीच्या पाठीशी आहे आणि म्हणून कुणी कुणालाही उभं केलं, कुणी कितीही कपट कारस्थानं केली, कुणी कितीही दगा फटका करण्याचा प्रयत्न केला तरी महायुतीचे उमेदवार आनंत गीते हे विक्रमी मताने विजयी झाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतोय. मला दुसरा प्रश्न या ठिकाणी विचारला गेला की मागच्या वेळेला Maharashtra चे माजी मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री बॅरिस्टर अंतुले आपल्या समोर उभे होते. या वेळेला या रायगडचे पालकमंत्री सुनील तटकरे तुमच्या समोर उभे आहेत. जोरात बोला, जोरात जोरात बोला, जरा पत्रकारांना ऐकू गेलं पाहिजे. अजून जोरात, अजून जोरात, पत्रकारांना ऐकू आलं का? आणि म्हणून मला प्रश्न विचारला गेला, की तुम्हाला अंतुलेंपेक्षा हे भारी आहेत का? मी म्हटलं अंतुले साहेबांची यांच्याबरोबर तुलना करू नका, हे भारी तर सोडा, पण मनात या जनसागराने ठरवलं तर गावात पाय सुद्धा ठेवायला मिळणार नाही. सीमे सीमेवर फलक लागतील, गावाच्या सीमेवर फलक लागतील. आणि मी आवाहन करणार आहे उद्धवजींच्या साक्षीने या जनसागराला की इथून गेल्यावर आपल्या प्रत्येक गावाच्या सीमेवर, वाडीच्या सीमेवर, वस्तीच्या सीमेवर फलक लावा. या गावात भ्रष्टाचाराला थारा नाही. आणि म्हणून निवडणूक महायुतीचा उमेदवार म्हणून मला सर्वात सोपी निवडणूक आहे. मी 5 वेळा खासदार झालोय, सहाव्यांदा विक्रमी मतांनी खासदार होणार आहे. आणि म्हणून त्या रायगडच्या जनतेवर हा महायुतीचा विश्वास आहे. छत्रपती शिवाजी या 15व्या लोकसभेला माननीय Shivsena प्रमुखांच्या पुण्याईनं, आशीर्वादानं, माननीय उद्धवजींच्या मार्गदर्शनानं महायुतीचे नेते.